सरकारने आता निर्णय घेतला पाहिजे काहीतरी. सगळे कांदे सडून गेले, पाणी सगळं मधी वाफ्यात.
चारा पण नाही राहिला जनावरांना, काहीच नाही राहिलं, रोप नाही राहिले, कांदे नाही राहिले, मका नाही राहिली, काहीच नाही.
योगिता राजेंद्र डांगे. हे कांदे पीक पूर्ण पाण्यात आहे. आज आम्ही रोप हे कसे तरी ज- जमा केले. पहिल्यापासून पाऊस, पहिल्यापासून पाऊस. आम्ही आज हे रोप दोन पायल्यातून दोन दोन शेर कसे तरी लावले. पाच ते सहा एकर कांदे लावले, त्यात सगळं पाणीच पाणी. मजुरी इतकी की दहा बारा हजार रुपये लाग लागन. कांद्याला औषध मारूनही नीट होत नाही ते. काय केलं पाहिजे आम्ही? मुलांचे शिक्षण कसे करायचे? मुलांची फी कशी भरायची? मकांना भाव नाही, कांद्यांना भाव नाही.
दादा डांगे. <clears throat> पहिलं पीक होतं ते सगळं गेलं. आता परत आम्ही जमा करून कसे तरी कांदे लावले, त्याच्यामध्ये खूप पाऊस झाला, सगळे पाण्यामध्ये पाणी वाहू राहिलं की आता आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं? जी अं, मदत जाहीर केली होती ती सुद्धा आम्हाला रुपयासुद्धा भेटला नाही. हां, पिवळे पडले, औषधं मारून उपयोग नाही त्याचा. हां, काय करायचं आता?
कांदे गेले, मका.
कांदे गेले, मका गेली, भाव नाही. काय पहिल्या कांद्याला भाव नाही, सडून गेले सगळे.
सतत सहा महिने.
सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे.